नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. खासदार बाळ्या मामा यांनी तालुका पोलिसांना धरले धारेवर. तालुका पोलीस ठाण्यात खऱ्या गुन्ह्याऐवजी खोटे गुन्हे त्वरित दाखल होत असल्याचा केला आरोप. भिवंडी ग्रामीण प्रभागातील तालुका पोलीस ठाण्यात खऱ्या गुन्ह्याऐवजी खोटे गुन्हे दाखल करण्यात येत असून खऱ्या गुन्ह्यांमध्ये टाळाटाळ होत असल्याचा आरोप.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी केला आहे. सोमवारी खासदार बाळ्या मामा यांनी तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत तालुका पोलिसांना चांगलेच धारेवर धरून खडसावले. तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या खार्डी गावातील एका तरुणाला मारहाण झाल्यानंतर सदर तरुण मारेकऱ्यांच्या भीतीने तक्रार दाखल करण्यासाठी तालुका पोलीस ठाण्यात सोमवारी गेला होता. मात्र या मारहाण झालेल्या तरुणांना तालुका पोलिसांनी तीन तासाहून अधिक काळ गुन्हा नोंद न करताना ताटकळत ठेवले होते. या संपूर्ण प्रकरणाची माहिती खासदार बाळ्या मामा यांना मिळताच खासदार बाळ्या मामा यांनी तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत तालुका पोलिसांना चांगलेच धारेवर धरले. तालुका पोलिसांनी मागील अनेक खऱ्या प्रकरणांमध्ये फिर्यादीची बाजू ऐकून न घेता गुन्हा दाखल करण्यास देखील विलंब करत असून काही दाखल गुन्ह्यांमध्ये तालुका पोलीस फिर्यादीऐवजी आरोपींची बाजू उचलून धरत असल्याने अनेक प्रकरणांमध्ये फिर्यादींनी आरोपींना घाबरून स्वतःच्या व कुटुंबियांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपले दाखल गुन्हे मागे घेतल्याची अनेक प्रकरणे आपल्या समोर आली आहेत. वेळ आल्यास ही प्रकरणे पुराव्यानिशी आपण समोर आणू शकतो, असा दावा देखील खासदार बाळ्या मामा यांनी यावेळी केला आहे. कोणत्या राजकीय दबावापोटी तालुका पोलीस खोटे गुन्हे त्वरित दाखल करतात, मात्र खऱ्या गुन्ह्यांमध्ये नागरिकांना वेठीस धरून त्यांच्याकडून पुराव्यांची मागणी करत फिर्यादींना ताटकळत ठेवतात. तालुका पोलिसांची ही कृती दुर्दैवी असून यामुळे तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार असून तालुका पोलिसांनी वेळीच या बाबींची गंभीर दखल घेतली नाही तर आपण तालुका पोलीस ठाण्यात धरणे आंदोलन करू, असा इशारा यावेळी खासदार बाळ्या मामा यांनी दिला आहे.
घडलेला आहे भिवंडी तालुक्यातील ग्रामीण हद्दीत खार्डी गावात वाद झाला, मारहाण झाली. दुसऱ्यांदा अगोदर देखील झाली होती, तेव्हा देखील तो ॲडमिट होता. आता तो कसा तरी निसटून पळून आला. पळून आल्यानंतर इथे तीन तीन साडेतीन तीन तास त्यांना आत घेतलं जात नाही. आत गेल्यानंतर त्यांना सांगितलं बाहेर बसा. ठीक आहे ना, अर्धा तास, एक तास, दोन तास, तीन तास तर तुम्ही बोलवतच नसाल. मी दोन तासापूर्वी डी वाय एस पी साहेबांना फोन केला, त्यांनाही सांगितलं कसं असा असा प्रकार घडलेला आहे. डी वाय एस पी साहेब देखील बोलले की मी बोलतो म्हणून. आणि ही पहिली घटना नाही आहे. तालुका पोलीस स्टेशनमध्ये कमीत कमी आत्तापर्यंत आठ ते दहा गुन्हे, तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे देखील खोटे गुन्हे नोंदवले गेले आणि काही खरे गुन्हे देखील त्या आरोपीला न अटक केल्यामुळे, त्यांच्यावर कारवाई न केल्यामुळं ते आरोपी मोकाट सुटले. हा जो काही प्रकार या पोलीस स्टेशनमध्ये चालतो, म्हणून आज मी त्यांना फक्त विनंती करण्यासाठी आलो की ह्यापुढं असं करू नका. कारण जर फिर्यादी फिर्याद द्यायला आल्यानंतर अधिकारीच सांगायला लागले, अरे तुला कुठं मारहाण झाले, नाही झाली, तुझ्यावर तलवार नाही काढलं, बरं मग त्या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करायच्या अगोदर समजतो कसं? मग त्यांना नेमका कोणाचा फोन येतो?
ह्या सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत, परंतु ठीक आहे. म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की ह्या पुढं अशा प्रकारे कोणीही आरोपी असू दे, कोणीही कुठल्याही पक्षाचा आरोपी हा मोकाट सुट्टा कामा नये, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, फिर्यादीची दखल घेतली पाहिजे. कारण फिर्यादीची दखल तुम्ही चार चार तास घेणार नाही तर त्याच्यानंतर मग फिर्यादी हा एकदम नर्वस होतो, काही वेळा तर तो मग घाबरून, कारण ज्यांनी मारलेला असतो त्या आरोपीचे देखील इथं लोकं असतात, पोलीस देखील विचारत नाही, शेवटी काही वेळा घाबरून तो इथून पळून जातो. हे असे जे सत्य प्रकार आहेत, मी त्यांना सांगितलं माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, मी तुम्हालाही माहीत आहे, मी अकरा महिने झाले असते, दहा साडेदहा महिने मी असे कधी हवेत बोलत नाही पुराव्याशिवाय, तर मग सगळे पुरावे देखील आहेत. परंतु यावेळेस मी त्यांना विनंती केलेली आहे, पुढच्या वेळेस जर असा प्रकार झाला तर नक्कीच या पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन केलं जाईल आणि मग कोणी अधिकारी असू दे त्याच्यावर कारवाई जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.